चावड्याची चावड्या धर, इथून टाक, इथून टाक, टाक.
तिला त्याला दे ना.
माझं आहे ते. या दोन माझे आहे ना.
लय चॅप्टर आहे का तू? दर त्याला आणले बाळाला दे करून.
चला
लय छान आहे.
चला आता.
मामा ते घेतलं का? ते घ्या. माझा चाऊमिनचा पुडा, माझा पुडा. चला.
चला गाडीकडे, चला गाडीकडे चला. तनू, आज काय शिकवलं शाळेत?
Bye. One two
one two अजून?
A B C.
A B C D. माऊलीला विचारलं तर माऊली काही सांगा ना, काय शिकवलं रे?
One two.
अजून?
अरे ए बी सी डी.
भारी का?
आंबट आहे.
आंबट
आंबट गोड, आंबट गोड.
कसं आहे रे? आंब
आंबट आहे. काय तर घुसलं बाई.
काय घुसलं?
इमली, इमलीचं घुसलं.
हम्म, चप्पल घालती.
चला हा चला गाडी का.
चाल.
चला रे.
आरू आहे काही?
अरू.
कितवीला आहे बाई तू? हिच्या वर्गात आहे ना?
हा.
तुझं घर कुठं आहे? हा,
मीराबाईच आहे इथं.
कुठं? इकडे राहिला का? हम्म, चला बाय करा तिला आता.
अरे बाय.
चला गाडीकडे चला. चल साई चल. गेले आरू.
लय भारी आहे, तुम्ही खाता नाही.
नको बाबा, तिला आंबट असतंय.
आंबट गोड आहे, आंबट गोड.
हम्म, तुम्हीच खाते. आम्ही लहान होतो ना, शाळेत जायचो ना तुमच्यासारखं, खूप खायचो आम्ही.
मला आवडतो. तेव्हा लेस खायचे, लेस खायचे.
पण ते असं नव्हतं आमच्या वेळेस आहे ना, सफेद पिशवी असायची त्याची.
हम्म.
हां साई चाल चल चल लवकर. चाऊमिन दाखव कसं आहे ते. फोडलं नाही का अजून?
हे खाऊ राहिली.
कधी फिनिश होणार आता हे?
वही घरी जास्त वर.
हात चिकट करू नका.
इमली घरी जास्त वर संपली इमली.
हं? तुझी एक फिनिश होईना का अजून?
नाही अजून नाही होणार, थोडंच यावं. माझे दोन फ्रेंड आहे, आरू आणि पप्पा.
कोण?
आता खतम झालंय.
परी. मग चला आता बसा गाडीवर, चला. बाकी घरी खा आता. चलो, लय वेळ
चलो पुकडे पुकडे.
लय वेळ झाला आता.
ते टेस्टी होतं.
हम्म बस गाडी.
मला बी पाहिजे अजून.
बसा.
तनू, मला बी अजून दे ना.
घरी गेल्यावर खा आता.
तनू, अजून आहे का?
हाय आहे, घरी गेल्यावर खा.
हा, बस ना. बॅग मध्ये टाका मामा हे. एक ते एक दे मला.
सगळं टाका सगळं.
एक दे मला.
चॉकलेट स्ट्रॉबेरी वाला द्या.
चॉकलेट एक दे ना. तनू, एक दे ना.
आ, दिले ना तुला चॉकलेट. हे काय, तुला दोन दिले मी, दोन.
अगं इमली.
दे तिला इमलीचा.
इमली तू खा. ती- तू
दे एक, दे त्याला इमली.
दिली.
माझ्याकडे आहे इमली.
माझा कागद घेतलाय तू, जाऊ दे, खाय.
पप्पा माग दोन दोन आहे.
त्याच्यामध्ये आहे अजून, अजून आहे.
पप्पा दोन दोन आहे. एक घेता का तुम्ही?
मामा, माझ्या बॅग मध्ये टाका ना एवढं. बॅग धरा, बॅग धरा ना.
हा, खोल. टाक.
बॅग धरा.
अजून एक.
अरे नाही नाही, अजून एक नाही भरणार.
याच्यात चेन खोल आणि टाक.
माझी येते आता.
चेन खोल.
नाही, माझी इमलीच पाहिजे. अजून माझं आहे.
सगळं टाकून देते.
अजून एक.
उद्या
घरी गे घरी गेल्यावर घरी गेल्यावर
अजून एक इमली.
घरी गेल्यावर खा आता.
घरी गेल्यावर.
नाही मला.
चलो देतो.
हम्म, चला निघायचं का माऊली?
एक द्यायला मामा ना.
आ
एक द्यायला.
दिली ना आता एक तुला.
नाही दिलं.
दोन.
मी त्याला दोन चॉकलेट दिले, आता नाही,
हे बाय, दोन चॉकलेट दिले ना तुला.
नाही मामा, इमली नाही मामा पाहिजे.
आता नाही भेटणार. मामा दिले तरी मागतोय.
हा.
इमली पाहिजे.
एक खतम करून टाकली.
माऊ, त्याला इमली दे ना ती.
नाही बाई.
नाही, तुला इमली पाहिजेच का? पाच रुपयाच्या इमल्या द्या म्हणा बरं का. त्यां- त्यांच्याकडे पैसे.
एकच का?
पाच रुपयाच्या इमल्या द्या म्हणा, सगळ्यांनी वाटून खा आता.
एकच. आ, पाच आणू?
अगं पाच रुपयाचे घे ना. पाच रुपयाच्या दे, जेवढ्या येतील तेवढ्या घे. जा लवकर.
ए, तुम्ही लोकं इथंच थांबा, मी येते.